नमस्कार मंडळी, लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. अनेक भाविक भक्त या मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे व्रत करतात. हे महालक्ष्मीचे व्रत घरात सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून, तसेच श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव असावी, लक्ष्मीचा वास आपल्या घरात कायम असावा यासाठी हे व्रत केलं जातं. तर आता काही दिवसातच मार्गशीर्ष महिना सुरू होतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होत आहे, यावर्षी एकूण किती गुरुवार आहेत, पहिला गुरुवार कधी सुरू होतोय, पूजा आपल्याला नेमकी कोणत्या वेळेत करायची आहे, व्रताचं उद्यापन कधी करायचं आहे आणि व्रताचे काय नियम असणार आहेत की तुम्ही जर या नियमांचं पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकेल, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिनासुद्धा अत्यंत पवित्र समजला जातो, कारण या महिन्यात साक्षात महालक्ष्मी आपल्या घरात विराजमान होत असते आणि ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी, पैसा, सुख, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून अनेक जण हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत अत्यंत मनोभावे करतात. मार्गशीर्ष महिन्यात जर गुरुवारी हे व्रत केलं जातं तर यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी होणार आहे आणि या महिन्याची सांगता सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024ला होणार आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात तर एखाद्या वर्षी 5 गुरुवार असतात, पण यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातला पहिला गुरुवार 5 डिसेंबरला असणार आहे, दुसरा 12 डिसेंबरला, तिसरा 19 डिसेंबरला आणि चौथा 26 डिसेंबरला असणार आहे. आणि यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करतात. तर यावर्षी आपल्याला चौथ्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचे आहे. पण काही जणांना काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत करण्यास जमत नाही, तर तुम्ही कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. काही जण तर वर्षभर या व्रताचं पालन करतात, तर तुम्ही सुद्धा वर्षभर हे व्रत करू शकता.
हे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत कोणीही करू शकतं. कन्या, स्त्री, पुरुष सर्वजण हे व्रत करू शकतात. तर या दिवशी दिवसभर उपवास करून हे व्रत केलं जातं आणि सायंकाळी उपवास सोडला जातो. लक्ष्मीची मनोभावे पूजा करून आधी नैवेद्य अर्पण केला जातो. पूजा झाल्यावर महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचली जाते. त्याचबरोबर अनेक जणांना प्रश्न पडतो की ही पूजा नेमकी कधी मांडावी, सकाळी की संध्याकाळी? खरं तर ही पूजा तुम्ही सकाळी लवकर होत असेल तेवढ्या लवकर स्नान करून करू शकता. अनेक जणांना ही पूजा सकाळी करायला जमत नाही. काही जणांना भरपूर कामे असतात किंवा काही कारणास्तव त्यांना ती पूजा मांडता येत नाही. तर ज्यांना ती पूजा सकाळी मांडता येत नाही त्यांनी ही पूजा दुपारी 12च्या अगोदर किंवा सायंकाळी 4 नंतर ते 7पर्यंत संध्याकाळी तुम्ही ही पूजा मांडू शकता. तीही वेळ चांगली आहे, लक्ष्मी येण्याची वेळ आहे. तिन्ही सांजेला आपण ही पूजा अवश्य करू शकता. पण भर उन्हात दुपारी 1-2 वाजता आपण ही पूजा शक्यतो न करता सकाळी किंवा सायंकाळी केली तर अत्यंत उत्तम. आणि हो, तुम्हाला जर या दोन्ही वेळेत जमणारच नसेल तर मग दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या सवडीनुसार ही पूजा मांडू शकता. पण कसं असतं, दिवसभरातील एखादी वेळसुद्धा खूपच शुभ असते. जसं की सकाळची वेळ शुद्ध, सात्विक आणि प्रसन्न असते, त्यामुळे जमलं तर सकाळी करावी किंवा सायंकाळची वेळसुद्धा लक्ष्मी येण्याची वेळ असते. अशा प्रसन्न वेळेत जर आपण माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात केलं तर नक्कीच प्रसन्न होईल. या व्रताचे काही छोटे छोटे नियमसुद्धा आहेत. जर का आपण योग्यरित्या आणि व्यवस्थित या व्रताचं पालन केलं तर आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. त्यामुळे नियमांचं पालन अवश्य करा. जर तुम्ही हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करणार असाल तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, शुद्ध अंतःकरणाने आणि अगदी मनोभावे श्रद्धा ठेवून आपल्याला ही पूजा करायची आहे. या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे आणि सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री आपण पूजन करून हा उपवास सोडायचा आहे. आणि जर आपल्याला या महिन्यातील चारही गुरुवारी एखाद्या गुरुवारी जर काही अडचण आली तर तुम्ही स्वतः पूजा न मांडता तुमच्या शेजाऱ्याकडून किंवा घरातील दुसऱ्या स्त्रीकडून ही पूजा मांडणी करून घेऊ शकता.
तसेच पूजा फक्त तुम्ही त्यांच्याकडून मांडून घेऊ शकता, पण पूजेचा जो आपला गुरुवारचा जो उपवास आहे तो तुम्ही स्वतःच करायचा आहे. या व्रताचं उद्यापनसुद्धा अगदी सोपं आहे. तुम्ही 7 कुमारिकांना किंवा 7 सुवासिनींना बोलवून त्यांना हळदी कुंकू या व्रताची एक एक प्रत आणि एक एक फळ देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही जो देवीला गोडाचा जो नैवेद्य केलेला असेल तो सुद्धा तुम्ही नैवेद्य त्या महिलांना किंवा सुवासिनींना देऊन ह्या व्रताची सांगता करू शकता. ज्या महिलांना मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही कारणास्तव हे गुरुवार जर पकडता नाही आली, हे व्रत करता नाही आलं, तर तुम्ही कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताला सुरुवात करू शकता आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. आणि जर तुम्हाला वाटलं की हे कंटिन्यू वर्षभर जर तुम्हाला व्रत करायचं असेल तर तुम्ही वर्षभरसुद्धा हे गुरुवारचं व्रत करू शकता. आणि शेवटच्या गुरुवारी म्हणजे वर्षातील शेवटच्या महिन्यातील शेवटच्या गुरुवारी तुम्ही याचं उद्यापन करू शकता. आपण जसं श्रावण महिन्यामध्ये जसे नियम पाळतो तसेच आपण हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा मांसाहार वर्ज करायचा आहे.